शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा SQAAF या अंतर्गत शाळांचे लॉगिन कसे करावे, सुरुवातीला खाते कसे करावे यासंबंधी आपण आज मार्गदर्शन करणार आहोत. जी आपल्याला शासनाकडून वेबसाईटची लिंक आली आहे त्या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला याप्रमाणे स्क्रीन आपल्या मोबाईलवर किंवा डिव्हाइसवर दिसेल. त्या ठिकाणी सुरुवातीला आपण लॉगिन करू शकत नाही, पासवर्ड बदलू शकत नाही. सुरुवातीला आपण खाते तयार करणार आहोत, त्यामुळे आपण खाते तयार करा या ऑप्शनवर क्लिक केलं की आपल्याला पुढील क्रिया त्या ठिकाणी करता येणार आहे. त्यानंतर आपण सुरुवातीला आपल्याला शाळेचा मेल ID त्या ठिकाणी टाकायचा आहे. तो मेल ID टाकत असताना आपण व्यवस्थित मेल ID type केला व त्यानंतर 8 अंकी आपल्याला पासवर्ड जो की आपल्याला इथून पुढे काम करण्यासाठी लागेल असा पासवर्ड टाकल्यानंतर पासवर्डची पुन्हा डबल टाईप करून खात्री करून आपण घेणार आहोत. दोन्हीकडे समान पासवर्ड झाला की आपल्याला खाते तयार करा हा ऑप्शन त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला मेल IDची पुष्टी करा असा त्या ठिकाणी स्क्रीन दिसेल व त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला वरीलप्रमाणे स्क्रीन दिसेल. त्यानंतर आपण आपल्या मेलवर जाऊन जो आपण मेल ID प्रविष्ट केला आहे त्या ठिकाणी जाऊन जी लिंक येते त्या लिंकवर क्लिक केलं की आपल्याला आपला मेल ID verify झाला आहे असा मेसेज त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आपण कंटिन्यू बटनावर क्लिक केलं की आपल्यासमोर आपल्याला ही स्क्रीन दिसते. त्या ठिकाणी आपण आपल्या शाळेची नोंदणी युडाईस नंबर टाकून व्यवस्थित त्या ठिकाणी नंबर टाकणार आहोत 11 अंकी. तो नंबर टाकून झाल्यानंतर आपल्या युडाईस प्लसमध्ये स्कूल अँड फॅसिलिटी हा शब्द मी पुन्हा सांगतो, स्कूल अँड फॅसिलिटीमध्ये जो मुख्याध्यापकांचा नंबर आहे तोच नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे, नाहीतर डेटाबेस मॅच होत नाही असा आपल्याला वरीलप्रमाणे मेसेज येतो. मग त्यासाठी आपण स्कूल अँड प्रोफाईल फॅसिलिटीमधील मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला आपली शाळाची माहिती समोर दिसते व त्या ठिकाणी आपल्याला आपली मानके भरण्यासाठी ऑप्शन येतात. त्यामध्ये मग आपल्याला स्तरनिहाय, उपक्षेत्रनिहाय एक एक मानक जी 128 मानके आहेत त्या 128 मानकांची स्तर 1, 2, 3 आणि स्तर 4 नुसार त्या ठिकाणी आपल्याला ऑप्शन निवडता येणार आहे. आणि त्यानंतर संबंधित मानके पूर्ण केल्याचा पुरावा आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण त्या मानकांचा त्या ठिकाणी पुरावा देण्यासाठी प्रथमतः त्या मानकांची जी PDF बनवायची आहे ती आपल्या शाळेच्या ईमेलच्या गुगल ड्राईव्हला सेव्ह करायची आहे आणि ॲसेस ऑल देऊन त्या ठिकाणी आपण ती लिंक त्या ठिकाणी आपल्या पोर्टलवर अपलोड करणार आहोत. म्हणजे आपल्याला हा आश्वासन आराखडा ऑनलाईन भरण्या अगोदर त्याची जी कच्ची प्रिंट आहे ती तयार करणे आवश्यक आहे. त्यासाठी 6 क्षेत्रांच्या 6 फाईल आपल्याकडे असणे आवश्यक आहे व त्यानंतर त्या संबंधित पुरावे आपल्या त्या फाईलला असणे आवश्यक आहे आणि त्या पुराव्यांचे PDF बनवून त्यामध्ये कोलाज करूनसुद्धा आपण PDF करू शकतो आणि ते पुरावे आपण आपल्या शाळेच्या ईमेलच्या गुगल ड्राईव्हमध्ये सेव्ह करायचे आहेत. म्हणजे आपल्याला पोर्टलवर PDF किंवा डॉक्युमेंट अपलोड करायचे नाही, तर त्या PDF आणि डॉक्युमेंट जे आपण आपल्या गुगल ड्राईव्हला सेव्ह करणार आहोत, अपलोड करणार आहोत, त्याची लिंक आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि आपल्या गुगल ड्राईव्हला ॲक्सेस द्यायचा आहे, जेणेकरून ती संबंधितांना त्या ठिकाणी तो पुरावा पाहण्यात येईल. म्हणजे ऑनलाईन काम करण्या अगोदर आपल्याला सर्व फाईल तयार करून पुरावे पूर्ण करावे लागतील. क्षेत्रनिहाय फाईल तयार केल्यानंतर आपल्याला प्रत्येक क्षेत्राची माहिती कशी भरावी व आपण कोणत्या स्तरामध्ये आहोत यासंबंधी मार्गदर्शन करण्यासाठी आपला पुढील व्हिडिओ प्रत्येक क्षेत्रानिहाय 6 व्हिडिओ लवकरच पाठवत आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व शिक्षकांचे मनपूर्वक धन्यवाद आणि आपल्याला या स्क्वॅप अंतर्गत मूल्यांकन करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.